संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या माळवदवाडी परिसरात भरवस्तीत उभ्या असलेल्या वाहनांची चाके व डिझेलची चोरी झाली आहे. ही घटना सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राहुल अशोक खेडकर, नितीन भिकाजी थोरात, विकास कैलास करंजेकर हे तिघे माळवदवाडी येथे राहत असून ते त्यांच्या वाहनांमधून शेतकऱ्यांचा भाजीपाला वाहतूक करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. सोमवारी रात्री राहुल खेडकर यांची पिकअप क्रमांक एम एच चौदा एल एस चौदा शेहेचाळीस, नितीन थोरात यांची पिकअप क्रमांक एम एच चौदा ई एम छत्तीस पंचवीस तसेच विकास करंजेकर यांचा आयशर टेम्पो क्रमांक एम एच सतरा सी व्ही चाळीस सोळा ही वाहने समाज मंदिर परिसरात उभे करून रात्रीच्या वेळी झोपले होते. तर त्यानंतर राहुल खेडकर याच्या पिकअपचे चारही चाके जॅक टॉमी, नितीन थोरात याच्या पिकअपचे मागील बाजूचे दोन चाके जॅक टॉमी तसेच विकास करंजेकर याच्या टेम्पोतील सत्तर ते ऐंशी लिटर डिझेलची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. ही घटना सोमवारी सकाळी झोपेतून उठल्यावर त्यांच्या लक्षात आली आहे. सदर घटनेची माहिती घारगाव पोलिसांना देऊन घारगाव पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता आम्ही इथे ना माळदवाडीमध्ये आहे. तर आज अ, पहाटेच्या सुमारात अ,
दोन एक दोनच्या दरम्यान
एक दोनच्या दरम्यान दरम्यान राहुल अशोक खेडकर यांचे व्यावसायिक वाहन पिकअप गाडी याचे ना चार टायर चोरीला गेलेले आहेत आणि नितीन थोरात यांची पण व्यावसायिक गाडी हिचे पण दोन टायर चोरीला गेलेले आहेत, प्लस डिझेल सुद्धा चोरीला गेलेलं आहे. कमीत कमी इथे ना अ, लाख दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या सर्वांचे पोट पाणी त्या व्यावसायिक गाड्यांवर चालतं, तरी आम्हाला आहे ना अ, याचा चोरट्यांचा काहीतरी बंदोबस्त करून हे आम्ही पोलीस प्रशासना प्रशासनाकडं विनंती करतो, कारण आम्हाला याच्याशिवाय काही म्हणजे जगण्याचा काही मार्गच नाही, रोजगार रोजगार नाही आहे दुसरा.
चोरट्यांचा काहीतरी बंदोबस्त करून विनंती करतो. रोजगार आणि
तर आम्ही ह्या व्यवसाय काढून आमचं घर चालतं, पोटपाणी चालतं, तरी आम्हाला पोलीस प्रशासनाने योग्य ती अ, दखल घ्यावी.
दखल घ्यावी.
इथून मागं खेडकर साहेब होते, त्यांच्याही काळामध्ये असे सूत्र चालू होते, सत्र चालू होते आणि आता बदाने साहेब सुद्धा आहे आणि त्यांच्या पण काळामध्ये हाय तेच हाय ते चोऱ्या चालू आहेत, तरी याची पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी.
दरम्यान पठार भागात दिवसेंदिवस चोरांचे सत्र सुरूच असून पोलिसांनी चोरटे जेरबंद करावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.